नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. लवकरच गणपती बाप्पा येत आहेत आणि गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी आपण इथं आगळे वेगळे मोदक बनवत आहोत. हे मोदक आपण पान मोदक केलेले आहेत आणि अगदी पानाची चव या मोदकांना येते. त्याचबरोबर करायलाही फार सोपे आहेत आणि दिसायलाही फार आकर्षक आहेत. जेवढे दिसायला आकर्षक आहेत तेवढे चवीलाही फार सुंदर हे मोदक होतात. अगदी आपण जसं पानाचा विडा खातो तसं पानाच्या विड्याप्रमाणे ह्याला पूर्णपणे चव येते आणि याच्यामध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे ते पूर्ण साहित्य विड्याच्या पानाचं किंवा आपण पानाचा विडा जो बनवतो त्याच्यामध्ये जे आपण सगळं साहित्य घालतो ते सगळं साहित्य घालून आपण हे आज मोदक बनवलेले आहेत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी माझ्याकडे पानाचा वेल आहे, विड्याच्या पानाचा वेल, आणि त्याची मी पानं इथं काढून घेतलेली आहेत. फार छोटी नाही, फार मोठी नाही, मीडियम साईजची ही पानं मी घेतलीत. पण तुम्ही जर पान मोदक करायचे असतील तर बाजारातून पानं आणा आणि त्याचा मोदक बनवा. आता माझ्याकडे वेल होता त्याच्यामुळे मी त्या वेलीची पानं काढून घेतली. पंधरा ते सोळा पानं मी पंधरा ते वीस पानं मी काढून घेतलेली आहेत आणि त्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथं एक कप मी दूध पावडर घेतलेली आहे. अर्धा कप आपण इथं सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे, एकदम बारीक किसून घेतलं आहे मी, किंवा तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही इथं वापरू शकता. तीन चमचे आपण इथं गुलकंद घेतलेला आहे. एक पंधरा ते वीस मनुके घेतलेले आहेत. एक चमचा पोहे खायचा एक चमचा धनाडाळ घेतलेले आहे आणि दोन चमचे मी बडीशेप घेतलेली आहे. ही भाजलेली बडीशेप आपण घेतली. एवढ्या साहित्यात आपल्याला हे पान मोदक बनवायचे आहेत. सर्वात प्रथम आपण काय करूया, जे खोबरं मी किसून घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्या खोबऱ्याचा कच्चा वास जाईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं. करपवू नका, फक्त थोडंसं असं कडक कुरकुरीत खोबरं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. गॅस मंद ठेवा आणि मंद गॅसवरती एक दोन मिनिटासाठी खोबरं भाजून घ्या. खोबरं भाजून झालं की इथं आपण हे जी ही जी पानं आहेत ही पानं मी स्वच्छ धुतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली. तुम्ही बाहेरची विकतची पानं आणली तर त्याचे देठ काढा आणि देठ काढून पानं स्वच्छ धुवून पुसून मग मिक्सरला कैचीच्या साह्याने कात्रीच्या साह्याने कापून मग मिक्सरला घ्या. एक कप आपण दूध पावडर घेतली, अर्धा कप आपण दूध घेतलेलं आहे. ज्या कपाने दूध पावडर घेतली त्याच कपाने अर्धा कप दूध घेतलं आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याच कपाने आपण पाव कप साखर घेतलेली आहे. इथं दूध पावडर बऱ्यापैकी गोड असते आणि गुलकंदही गोड असतो, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण पाव कप घ्या. तुम्ही जर मोदक जास्ती बनवणार असेल तर साखरेचं प्रमाण थोडं जास्ती ठेवा. आणि अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. पानं मोठी पानं असतील तर कैचीने कापून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं हे मिश्रण तयार होतं. एका पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलं आणि तुपावरती हे मिश्रण आता आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, दूध पावडर घातल्यामुळे हळूहळू हे मिश्रण आता घट्ट होत जाणार आहे. पाच ते सात मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आपल्याला.
एकटं सोडू नका. जर मिश्रण एकटं सोडलं तुम्ही तर खालच्या साईडला करपणार किंवा खाली लागेल. त्याच्यासाठी एकसारखं एक पाच ते सात मिनिटासाठी सतत ढवळत राहा मिडियम गॅसवरती. आणि हे पहा असं घट्टसर होत जातं, हे छान असं घट्ट होतं हे मिश्रण. दूध पावडर आणि दूध घातलंय आपण, त्याच्यामुळे ह्याचं अगदी माव्यासारखं हे मिश्रण तयार होतं. थोडक्यात हा मावा तयार होतो. आणि पाहू शकत असाल चांगला हिरवा गार कलर आपण जे पानं वापरली त्यामुळे ह्याला छान हिरवा कलर आलेला आहे. तुम्हाला आणखीन थोडा कलर हवा असेल तर ह्यात खा हिरवा खायचा कलर तुम्ही टाकू शकता. आता सुक्कं खोबरं जे मी भाजून घेतलं होतं ते खोबरंही ह्या मिश्रणामध्ये मी घेतलेलं आहे. थोडक्यात पान आणि खोबऱ्याचा स्वाद फार सुंदर ह्या मोदकांना लागतो आणि हे मिश्रण आपलं घट्टसर येतं. जेव्हा आपण इथं खोबरं वापरतो त्या खोबऱ्यामुळे हे मिश्रण छान असं आणखीन घट्ट व्हायला मदत होते. तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट वापरायचा असेल तर इथं वापरू शकता, तोही असा छान भाजून घ्या आणि मग वापरा. आणि पाहू शकत असाल हळूहळू हे मिश्रण आपलं घट्ट झाले. हे मिश्रण पातळ ठेवायचं नाहीये, जेवढं होईल तेवढं तुम्ही घट्ट असा गोळा याचा तयार करून घ्या. पातळ जर मिश्रण तुम्ही ठेवलं तर तुमचे मोदक साच्यामध्ये व्यवस्थित येणार नाहीत. त्याच्यामुळे हे पहा मी किती घट्ट केलंय मिश्रण ते तुम्हाला दाखवते. पूर्णपणे याचं माव्यामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि छान असं एकदम घट्ट मिश्रण झालंय. प्लेटमध्ये मी काढून घेतलं, मिश्रण थंड होऊन दिलं आणि थंड झालेलं मिश्रण एका परातीमध्ये घेऊन आपण छान मळून घ्यायचं. हे हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं तुम्ही मळून घेणार तेवढं साच्यामध्ये मोदक आपले अगदी व्यवस्थित बसतील. जर तुम्हाला वाटलं की हे मिश्रण आणखीन पातळ आहे तर याच्यामध्ये थोडंसं आणखीन खोबरं तुम्ही मिक्स करू शकता. पण हे मिश्रण आपलं जे आहे हे छान असं व्यव अगदी मोदक तयार होण्यासारखं छान घट्टसर झालेलं आहे. पण तुमच्याकडून जर पातळ वगैरे झालं तर थोडंसं इथं डेसिकेटेड कोकोनट किंवा खोबरं किसलेलं घ्या तुम्ही भाजलेलं. आता आपण सारण करूया मोदकाचं. दोन चमचे मी बडीशेप घेतली होती, त्यातली एक चमचा बडीशेप घेतली, एक चमचा धना डाळ घेतली मी, एक दहा ते बारा आपण मनुके घेतलेले आहेत. इथं तुम्ही टुटी फ्रुटी टुटी फ्रुटी जी येते बाजारामध्ये ती घेऊ शकता, अगदी पान मसालाही घेऊ शकता. तीन चमचे आपण इथं गुलकंद घेतलेला आहे. आणि हे खोबरं जे होतं सुकं खोबरं ते अर्ध मी मिश्रणाला आपल्या पानाच्या वापरलं मोदकाच्या मिश्रणाला, आणि अर्ध आपण इथं सारणासाठी वापरणार आहोत. आणि हे छान असं मिश्रण आपण तयार करून घ्यायचं आहे. जे आपल्याला मोदकासाठी सारण हवं आहे ते सा हे सारण आपण तयार करून घेतोय. गुलकंद अवश्य घाला, गुलकंदाने फार छान अगदी पानासारखी याला चव येते मोदकांना, सुंदर मोदक लागतात हे. हे पहा याच्यामध्ये जर शक्य असेल तर एकदम बारीक खडीसाखर असते तीही तुम्ही घेऊ शकता. आपण विड्याच्या पानाला जो मसाला घेतो तो सगळा मसाला तुम्ही या मोदकांमध्ये वापरू शकता. आता माझ्याकडे जेवढं घरामध्ये सामान होतं त्याच्यामध्ये मी हे मोदक बनवते.
तर जेवढं मला सारणासाठी माझ्याकडे होतं तेवढं मी सामान इथं वापरलेलं आहे. अशा प्रकारे हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. छान असं हे मिश्रण मी मोदकाचं आहे हे मिश्रण दाखवते तुम्हाला. जेवढं होईल तेवढं घट्ट करून घ्यायचं. जर तुम्हाला हाताने होत नसेल तर मिक्सरला हे मिश्रण घ्या आणि पल्स मोडवरती मिक्सर एक दोन वेळा फिरवा, छान मिश्रण व्यवस्थित असं होईल. आता ह्या साच्याला आपण तूप लावायचं आणि तूप लावून या साच्यामध्ये हे सारण सॉरी मोदकाचं जे मिश्रण आहे हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. पहा, साच्याला तूप लावा, पण तूप लावाल तरच हे मोदक व्यवस्थित निघतील. आणि पाहू शकत असाल एकदम घट्टसर असं हे आपलं स मोदकाचं जे कव्हर आहे, आवरण आहे, हे छान घट्टसर आपलं झालेलं आहे. आणि साच्यामध्ये जेव्हा आपण भरतो तेव्हा हे चांगलं दाबून दाबून व्यवस्थित भरा आणि छोट्या साईजचा साचा घ्या, कारण हा मोदक जो आहे हा पान मोदक अगदी नाजूकसा दिसायलाही फार छान दिसतो, आकर्षक मोदक दिसतो हा. एवढ्या मिश्रणामध्ये आपले अकरा मोदक अगदी सहज तयार होतात. पाहू शकत असाल थोडासा मध्ये खड्डा ठेवायचा आणि ह्या खड्ड्यामध्ये आपल्याला हे सारण जे आपण बनवलेलं आहे गुलकंदाचं ते सारण भरून घ्यायचं आहे. पहा, इथं जेवढा होईल तेवढं मी दाबून हे आवरण जे आहे हे भरून घेतलं आणि हे सारण आता मी आतमध्ये भरून घेत आहे. गुलकंदाचं सारण आपण ह्या मोदकामध्ये भरूया. अगदी बरोबर मधोमध ठेवायचं, जास्ती सारण घेऊ नका. अगदी छोटीशी गोळी घ्यायची आणि ती भरायची आणि अशा प्रकारे हा मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. खालच्या साईडनेही व्यवस्थित पॅक करून घ्या. हे पहा, थोडंसं आपल्याला हे आवरणाचं मिश्रण घ्यायचं आणि ते खालच्या साईडने घेऊन हा मोदक छान असा पॅक करून घ्यायचा आहे. आणि अगदी हलक्या हाताने, अलगद हाताने आपल्याला हा साचा उघडून घ्यायचा आहे. घाई करू नका, जेवढं होईल तेवढा अलगद हाताने, हलक्या हाताने हा साचा उघडा. हा पहा, आता हा मोदक छान झालेला आहे. साईडला जर तुम्हाला काय आलेलं दिसत असेल सारण बाहेर तर ते काढून घ्या आणि व्यवस्थित असा जेवढा तुम्ही दाबून हा मोदक भरणार तेवढा निघतोही फार छान. आणि हे पहा, आता साचा उघडत आहे मी आणि फार सुंदर मोदक आपला झालेला आहे, अगदी कळीदार सुबक. हा पहा, अगदी अलगद हाताने हा काढून घ्या, तेवढा नाजूक मोदक हा असतो. आणि हा पहा, सुंदर असा मोदक आपला निघालेला आहे. जर तुम्हाला थोडंसं वाटलं की आपलं सारण बाहेर वगैरे आलंय तर थोडंसं हाताच्या साह्याने तिथं दाबून घ्या आणि तो मोदक बंद करून घ्या. असाच मी दुसरा मोदक तुम्हाला भरून दाखवते. प्रत्येक वेळेला मी हे सा हे जे सारण आहे हे छान असं हाताच्या साह्याने चुरून घेते. पहा तुम्ही, चुरून एकजीव करून घेते मी आणि मग ह्या साच्यामध्ये भरते. पाहू शकत असाल अप्रतिम चवीचे हे मोदक होतात. अगदी आपण नैवेद्याची थाळी करतो तर ह्या थाळीमध्ये तुम्ही अगदी शेवट हा मोदक पान म्हणून ठेवू शकता. अगदीच गणपती बाप्पा नक्कीच खुश होतील. आणि हा पहा, असा चांगला दाबून व्यवस्थित आपण हे सारण भरायचं आहे. हे पहा, असंच आपण दुसऱ्या बाजूलाही भरून घेऊया.
सुंदर चवीचे मोदक होतात, अगदी पान खाल्ल्याचा अगदी पानाच्या स्वादाचे मोदक होतात. करून तर पहा तुम्ही, अप्रतिम चवीचे. हा पहा, असा हा पूर्ण दाबून हे आपल्याला भरून घ्यायचं आहे कव्हर आवरण जे आहे आपण. आणि जर हाताला चिकटत असेल तर थोडासा तुपाचा हात घ्या. एक दोन मोदक करून झाले की हात स्वच्छ धुवा आणि मग तिसरा मोदक करायला घ्या, कारण हे सगळं चिकट आहे, साखरेचं आहे, त्याच्यामुळे हाताला चिकटलं तर हे सा आपला जो साचा आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित भरता येत नाही. म्हणून प्रत्येक वेळेला एक दोन मोदक करून झाले की हात धुवून घ्या. पहा इथं सारण मी कशा प्रकारे अगदी छोटीशी गोळी सारणाची भरली आणि हा मोदक हा साचा आपण बंद केलेला आहे. खालच्या साईडने पूर्ण पॅक करून घेऊया आणि पुन्हा मी काढून दाखवते. तूप लावलेलं आहे साच्याला, अगदी तूप लावून घ्या आणि मगच हे मोदक साच्यामध्ये भरा. आणि हा पहा छान, जेवढा तुम्ही दाबून भरणार तेवढ्या आपल्या मोदकाला कळ्या फार छान सुटतात. अगदी हिरवागार मोदक होतो हा. जर पानाचा कलर तुमच्या एकदम डार्क हिरवा नसेल तर थोडासा आपण खायचा कलर असतो तो अगदी थोडा चिमूटभर कलर इथं वापरू शकता तुम्ही. आणि हा पहा, हाही मोदक फार सुंदर आपला निघालेला आहे. अगदी अलगद हलक्या हाताने आपण काढून घ्यायचा. तुम्हाला वाटलं की थोडासा मोदक पसरतोय किंवा उ उकलतोय तर अशा ठिकाणी थोडासा तुम्ही दाबून घ्या. आणि पहा किती छान मोदक आपला झालेला आहे, अगदी नाजूक सुंदर. आणि अशा प्रकारे एवढ्या एवढ्या मिश्रणामध्ये आपले अकरा मोदक तयार झालेले आहेत. आणि अशा प्रकारे आपण नक्कीच गणपती बाप्पां बाप्पांना सॉरी गणपती बाप्पांना खुश करू शकतो. आणि अशा प्रकारे मोदक करून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद मंडळी.